नमस्कार, Mayurikitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. पितृपक्ष चालू आहे, त्यामध्ये आपण या पाटवड्या, बेसनवड्या किंवा पिठल्याच्या वड्याला म्हणतात त्या बनवत आहोत. तर या तुम्ही पितृपक्षातच नव्हे तर एरवीसुद्धा भाजीला काही नसेल तेव्हा असं पटकन एक मस्त रस्सेदार चमचमीत भाजी म्हणून बनवू शकता. तोंडी लावण्यासाठी या वड्या खाऊ शकता. चला तर मग लगेच सुरुवात करूया मस्त अशा पिठल्याच्या वड्या बनवण्यासाठी. ह्याला बेसन वड्यासुद्धा म्हणतात, पाटवड्या म्हणतात. प्रत्येक भागात याला वेगवेगळी नावं आहेत. मस्त मौसूद अशा एकदम छान ह्या होतात. सुरुवात करूया लगेच आपण. पूर्ण व्हिडिओ पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. रेसिपी आवडल्यानंतर लाईक शेअरसुद्धा करायचं आहे. तर इथे मी एक वाटी बेसन पीठ चाळून घेतलेलं आहे आणि आपण वडीसाठी जे पीठ शिजवणार आहे त्यासाठी मसाला तयार करायचा आहे. तर त्यासाठी मी पाच सहा हिरव्या मिरच्या, सात आठ लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर, कोथिंबीरचे देठ घेतलेले आहेत आणि एक चमचा जिरं आपण वाटून घ्यायचं आहे. साहित्य खूप काही नाही, मसाल्याच्या डब्यातलं हळद, मीठ, हिंग वगैरे आणि सुकं खोबरं आणि तीळ घेतलेलं आहे. सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यात सुरुवातीला कोथिंबीर, कोथिंबीरचे देठ, लसूण, जिरं आणि हिरव्या मिरच्या थोडंसं मीठ टाकून असं वाटून घ्यायचं. याला पाणी नाही टाकायचं, असंच वाटून घ्यायचं. आता आपण ह्या बेसन पिठाचा घोळ तयार करून घेऊया. म्हणजे आपण जेव्हा फोडणी देतो तेव्हा या बेसन पिठाच्या गाठी होत नाहीत. एक वाटी बेसन पीठ आहे तर एक वाटीच पाणी मी घेतलेलं आहे. थोडं थोडं पीठ आणि थोडं थोडं पाणी करत आपण मिक्स केलं ना अजिबात गुठळ्या होत नाहीत, एकसारखं छान मिश्रण तयार होतं. आता एक वाटी बेसन पिठाला मी एक वाटी पाणी वापरलेलं आहे. हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं पाणी वापरून आपण एक मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीचं हे मिश्रण तयार होतं. आपण आता फोडणी देऊया. कढईमध्ये मोठे दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. आता आपण वाटणात जिरे वगैरे टाकले आहेत तरीसुद्धा मी थोडे फोडणी जिरे टाकले आहेत आणि आपण वाटून घेतलेलं वाटण आहे हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीरचे देठ आणि जिऱ्याचं, ते आपल्या आवडीप्रमाणे टाकायचं आहे. मी दोन चमचे टाकलं आहे. पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद टाकून हे मिश्रण छान परतून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आता आपण अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे. अर्धी वाटी पाणी टाकून हा मसाला छान उकळून द्यायचा. याला खळखळ उकळी येऊन द्यायची. याच्यात थोडीशी मी कोथिंबीर टाकली आहे आणि आपण वडीसाठी जेवढं मीठ लागणार आहे ते चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. टाकताना लक्षात ठेवायचं, आपण मसाला वाटताना थोडंसं मीठ टाकलं आहे ते. याला उकळी आली की आपण मिश्रण तयार केलं आहे ते याच्यामध्ये थोडं थोडं करत विस्करणे असं फिरवत फिरवत बेसन पिठाचा घोळ याच्यामध्ये टाकायचा आहे. म्हणजे गाठी होत नाहीत आणि पीठ एकदम चिटकूनसुद्धा बसत नाही. आपण सुरुवातीला पाणी टाकल्यामुळे कढईला पीठ जास्त चिकटणारसुद्धा नाही आणि गाठीसुद्धा होणार नाहीत.
आणि कंटिन्यू आपण एक सारखं ह्याला हलवत राहायचं आहे छान घट्ट होईपर्यंत. मीडियम गॅस ठेवून आपण हे एकसारखं फिरवत राहायचं आहे. अशा पद्धतीनं हे मिश्रण तयार होतं. चमच्याने पुन्हा आपण एकसारखं खालीवर करून घ्यायचं आहे. गाठी थोड्याफार झाल्या असतील तर त्या गाठी फोडून घ्यायच्या आहेत. आणि याच्यावर आपण आता झाकण ठेवून वाफ काढायची आहे. एकदा दोनदा छान वाफ काढून हे पीठ छान शिजलं पाहिजे. थोडंसंसुद्धा कच्चं राहिलं नाही पाहिजे. थोडं जास्त शिजलं तरी हरकत नाही, पण अजिबात कच्चं राहू नये, नाहीतर आपली वडी तयार होणार नाही, मोडली जाईल किंवा ताटाला चिटकून राहील. दोन दोन मिनिटाची मी दोन वेळेला वाफ काढली आहे. आपण बेसन बनवतो सुद्धा तेव्हासुद्धा त्याच्यावर साय येते, तेव्हा आपण गॅस बंद करतो आणि चटचट आवाज करतो. आता याला चकाकी आलेली आहे या बेसन पिठाला, या मिश्रणाला. आता आपण गॅस बंद करून द्यायचा आहे आणि ते गरम गरमच एका ताटामध्ये थापायचं आहे. मी ताटाला तेल लावून घेतलं आहे. सगळं मिश्रण आपण यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि हे जे खाली राहिलेलं आहे लागलेला कढईला ते खूप छान लागतं चवीला. त्याच्यामध्ये मी गरम पाणी टाकून ठेवते आहे. तुम्हाला नसेल रस्सा बनवायचा तर हरकत नाही, तुम्ही फक्त वड्या बनवूनसुद्धा एरवी खाऊ शकता. पण मी याचा रस्सासुद्धा बनवणार आहे, जो भाकरीबरोबर चपातीबरोबर अतिशय टेस्टी लागतो. अगदी कटाची आमटीसुद्धा याच्यापुढे फिकी पडेल, इतका मस्त टेस्टी लागतो. मिश्रण मी गार पाण्याचा हात घेऊन, म्हणजे आपलं रूम टेम्परेचरचं पाणी घेऊन हाताने थापून घेतलेलं आहे. तळ हातापेक्षा जाड जर वडी आपल्याला वाटत असेल तर ती पातळ करून घ्यायची आहे. हळूहळू पसरवायची आहे, खूप पातळ नाही करायची आहे. साधारण एक इंचाची जाडी राहिली पाहिजे वडीचं, एवढं पीठ आपण पसरवून थापून घ्यायचं आहे. यावर थोडेसे गरम करून घेतलेले पांढरे तीळ टाकले आहेत आणि किसलेलं सुकं खोबरं आपण टाकायचं आहे. काही जणांकडे ओलं खोबरंसुद्धा टाकतात. खरं तर माझ्या आईकडे याच्यावर गरम केलेली खसखस आणि सुकं खोबरं टाकतात, पण मी तीळ टाकलेले आहेत, सुकं खोबरं टाकलं आहे आणि कोथिंबीर टाकून घेतली आहे. गरम गरम आहे तोपर्यंतच वड्या थापायच्या आणि हे तिन्ही साहित्यसुद्धा आपण गरम असतानाच याच्यावर टाकून थोडंसं प्रेस करून घ्यायचं आणि थंड झाल्यानंतर ह्या वड्या कापायच्या. गरममध्ये वड्या कापायच्या नाहीत, थंड होऊन द्यायचं एक दहा मिनिटं. आणि आपण कापण्या कापतो त्याप्रमाणे ह्या मोठ्या मोठ्या वड्या अशा कापून घ्यायच्या आहेत.
चवीला खूप छान लागतात. तोंडी लावण्याचा प्रकार आहे. शिवाय पितृपक्षामध्ये डोहाळ जेवणाला तसेच गारवा घेऊन जातात. पश्चिम महाराष्ट्रामध्ये घर बांधणी, चौकट उभारणी असते तेव्हासुद्धा गारवा घेऊन जा जातात, तेव्हासुद्धा या वड्या नेल्या जातात. वेळ अमावस्येला बनवल्या जातात. प्रत्येक भागात एक प्रथा असते, हा पदार्थ बनवलाच पाहिजे. तसं या वड्या डोहाळ जेवणात कंपल्सरी बनवल्या जातात. या आपण आता काढून घेऊया. मस्त अशा वड्या निघालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता अगदी मऊ लुसलुशीत झालेल्या आहेत आणि हे मिश्रण ताटाला सुद्धा अजिबात चिकटलेलं नाही. छान अशा आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. बाकीच्या वड्यासुद्धा काढून आपण बाजूला ठेवून देऊ. तुम्ही बघू शकता ताटाला मिश्रण कुठेही चिकटलेलं नाही. तुम्हाला ओल्या खोबऱ्याचा वापर करायचा असेल तर ओलं खोबरंसुद्धा टाकू शकता. अगदी मऊसूद झालेले आहेत, चवीलासुद्धा छान लागतात. आता आपण याचा रस्सासुद्धा बनवायचा आहे. तुम्हाला रस्सा नसेल बनवायचा तर ती खरवड आहे ती काढून तुम्ही खाऊ शकता. मी त्या खरवडमध्येच गरम पाणी टाकून ठेवलेलं आहे, ते आपण आता काढून घेऊया. आणि अगदी झटपट असा रस्सा होतो, आपल्याला आमटीसुद्धा होते. कधीतरी रोजच्या त्याच त्याच भाज्या, वाटण घाटण केलेल्या भाज्या किंवा भाजीला काही नसतं तेव्हासुद्धा आपण ही रेसिपी बनवू शकतो. हे पाणी टाकून ठेवल्यामुळे सगळं त्याचं मिश्रण चिकटलेलं ते निघालेलं आहे. ते मी एका भांड्यात काढून घेतलं. त्याच कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून घेतलं आहे आणि आता ह्याला आपण फोडणी करायची आहे. मोहरी, जिरं, ठेचलेलं आलं लसूण, याला कुठलंही जास्तीचं वाटण वगैरे वेगळं करायची गरज नाही. याची याची जी खरवड निघालेली असते त्यालाच इतकी छान चव असते आणि त्याचा रस्साही खूप छान लागतो. जिरं मोहरी टाकल्यानंतर आलं लसूण, कढीपत्ता आणि एक कांदा बारीक कापून मी यामध्ये टाकला आहे. कांदा मात्र अगदी छान भाजून घ्यायचा, बिलकुलही कच्चा राहिला नाही पाहिजे. असा छान एकदम ब्राऊन होईपर्यंत, लाल होईपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे. यामध्ये मी हिंग आणि हळद टाकून घेतलं आहे. तुम्हाला रस्सा थोडा जास्त हवा असेल, वाढवायचा असेल तर थोडंसं सुकं खोबरं आणि लसूण भाजून वाटून तुम्ही यामध्ये टाकू शकता. मी नाही टाकलेलं आहे. आता यामध्ये मी एक चमचा धनेपूड, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा माझा भाजीचा रोजचा मसाला टाकलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करायचं आहे, कारण आपण जे बेसनचं मिश्रण काढलेलं आहे कढईला चिकटलेलं त्याच्यामध्ये सुद्धा आपण वाटण घातलेलं आहे, त्याचा थोडा तिखटपणासुद्धा याच्यात छान उतरतो. सगळा मसाला छान परतून घेतला, कोथिंबीर टाकली आणि हे वडीची जी खरवड होती ते आपण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हे शिजलेलं बेसन यामध्ये टाकलं मसाल्यामध्ये इतकं छान लागतं चवीला, तुम्ही एकदा करून पहा, नक्की आवडेल. आणि भाकरीसोबत तर खूपच मस्त लागतं. अगदी तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर ते सुद्धा विसरून जाल, कटाची आमटीसुद्धा विसरून जाल, इतकं हे चवीला छान लागतं. याला दणदणीत छान अशी उकळी आणून द्यायची आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, खूप शिजवण्याची गरज नाही, त्यातलं बेसन ऑलरेडी शिजलेलंच आहे. कोणतंही वाटण घाटण न घालता तुम्ही बघू शकता मस्त अशी ह्याची आमटी तयार झालेली आहे. एक दोन मिनिटं झाकण ठेवून ह्याला वाफ काढायची. नेहमी टोमॅटोची ग्रेव्ही, कांद्याचं वाटण सगळ्या भाज्यांना घातलंच पाहिजे असं काही नाही. कधीतरी अशीसुद्धा भाजी करून बघा, मस्त लागते, एकदम चमचमीत झणझणीत अशी ह्याची रस्सा भाजी तयार होते. मस्त असा आपला रस्सा तयार झालेला आहे. आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आता हे खाताना तुम्ही भाकरीसोबत रश्श्यामध्ये वडी टाकायची आणि ती तुम्ही याच्यासोबत चुरून खाऊ शकता किंवा चपातीला थोडीशी वडी लावून रश्श्यामध्ये बुडवून सुद्धा खाऊ शकता. या वड्या ताटात सुक्या साईडला ठेवून तोंडी लावू शकता आणि वड्या या रश्श्यामध्ये टाकून न ठेवता तुम्ही अगदी जेवायला बसणार असाल तेव्हा रस्सा वाढल्यानंतर यामध्ये वड्या टाकायच्या आणि त्या चपातीसोबत भाकरीसोबत खायच्या, खूप छान लागतात. एकदा करून पहा. वरून लिंबू पिळायचं, याला टोमॅटोचा वापर करायचा नाही. प्रत्येक भाजीत टोमॅटो घातला ना त्याची चव जाते, त्यामुळे याला टोमॅटो वापरू नका. वरून लिंबू पिळून घ्यायचं आणि गरम गरम खायचं, खूप छान लागतात. कशी वाटली आजची रेसिपी जरूर कमेंट करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.